क्रमांक 14मधून या ठिकाणी आमचे शिवसेनेचे चारही उमेदवार मशाल चिन्हावरती या ठिकाणी लढत आहे आणि इथल्या नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. मी ह्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि मला वाटतं नागरिकांना सुद्धा आवाहन करतोय, या आमच्या पक्षाचे जे चारही उमेदवार आहेत या मशाल चिन्हावरती उभे आहेत, त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या.
सर, मीरा भाईंदरमध्ये प्रचार सुरू आहे. मनसे आणि ठाकरेंची युती आहे, पण मात्र मनसेचे काही पदाधिकारी मनसे शहराध्यक्ष या ठिकाणी प्रचाराला येत नाही, काय सांगा?
मला वाटतं असं काही नाही. आता तुम्ही बघितलं असेल इथे भरपूर लोक, हे बघा मनसेचेच आहेत इथे.
शहराध्यक्ष प्रचाराला.
हा ठीक आहे ना, तुम्ही त्याची काळजी करू नका. हा हा.
सर, एक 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 पाण्याचा प्रश्न. बदलापूरमध्ये तुषार आपटे यांनी ज्यांना ते नगरसेवकचे उमेदवार दिले, त्याबरोबर अविनाश जाधव यांनी ना मोर्चाचे हात दिले, त्याच्यामध्ये तुम्ही देखील सामील होणार आहे का? मशाल देखील सामील होणार?
बघा, त्या चिमुकलीवरती जो अत्याचार झाला होता त्यामध्ये त्यांचा सहभाग होता आणि त्याच्यामध्ये ते आरोपी आहेत, सह आरोपी. असं असताना BJPने त्यांना जर तिकीट दिलं असेल तर नक्कीच निषेधार्थ बाब आहे. म्हणजे तुम्ही पाठिंबा कोणाला देता? गुन्हेगारांना, ज्यांनी हे कृत्य केलं ते. आणि मला वाटतं त्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारली पाहिजे.
सर, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले, जनतेचा कौल ठाकरे बंधूंना आहे, परंतु बोगस मतदान होण्यासाठी यासाठी तुमची काय तयारी आहे?
आमची टीम पूर्णपणे तयार आहे. या वेळेला कोण बोगस मतदान करेल त्याला त्याचा संबंध समाचार आम्ही घेऊ आमच्या पद्धतीने. आणि कोणी पैसे वाटायचा जरी प्रयत्न केला, सर्व आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे, त्याला पकडून त्याला तिथल्या तिथे त्याचा बंदोबस्त करा.
मीरा भाईंदरमध्ये एक ऑडिओ क्लिप व्हायरल होते, याच्यामध्ये गुजरातहून काही माणसं आणण्यात आली आहे, टेम्पो भरून, रिक्षा भरून वगैरे, तर काय सांगाल याच्यामध्ये?
मला वाटतं सर्व नाक्या नाक्यावरती आमची यंत्रणा असणार आहे आणि आम्ही ह्या वेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलाही धोका पत्करायला तयार नाहोत आणि कसंही करून काही करून या वेळेला हा प्रकार रोखला जाईल.
इलेक्शनच्या दिवशी तुम्ही
शिवसेना शिंदे गटाचे मंत्री प्रताप सरनाईक आणि भाजपचे आमदार नरेंद्र मेहता हे दोघांचे भ्रष्टाचार बाहेर काढत आहेत आता निवडणुकीच्या वेळेला.
त्याचा फायदा तुम्हाला होणार?
मला असं वाटतं की आज प्रताप सरनाईक पूर्वी काय होते आणि आता काय आहेत हे सर्व अख्ख्या ठाण्याला नसेल तर त्यांच्या मतदारसंघात सुद्धा माहीत आहे. आणि एक लक्षात घ्या की तुम्ही जुने दिवस विसरू नका. ज्या शिवसेनेने तुम्हाला नगरसेवक बनवलं, ज्या शिवसेनेने त्या ठिकाणी तुम्हाला आमदार केलं, तुमच्या घरच्या लोकांना तिकीट दिलं, आज त्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसून आज तुम्ही या ठिकाणी हे करताय. मला वाटतं ही जनता भोळी नाही आहे. गेल्या वेळेला तुम्ही BJPमुळे निवडून आलात, यावेळेला तुम्हाला कळेल की काय ताकद आहे तुमची.